घरात नकारात्मक ऊर्जा वाढल्याने सुख समृद्धीवरही वाईट परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार घरातील नकारात्मक ऊर्जा काही सोप्या उपायांनी कमी करता येते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असेल तरच धनात आणि सुख समृद्धीतही वाढ होते. घरातील नकारात्मक ऊर्जा तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा आणू शकते. नकारात्मक ऊर्जा वाढल्याने घरातील व्यक्तींच्या आनंद आणि समृद्धीवरही नकारात्मक प्रभाव पडतो. अशावेळी वास्तुशास्त्रानुसार काही सोप्या उपायांनी घरातील नकारात्मक ऊर्जा कमी केली जाऊ शकते. त्यामुळे तुमच्या घरातील सुख समृद्धी वाढवण्यासाठी दररोज या सहा गोष्टी आवर्जून करा. नमस्कार, मी कल्पना आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूया कोणत्या सहा गोष्टी आपल्याला रोज करायच्या आहेत की ज्याने आपल्या घरातील सुख समृद्धी वाढवण्यासाठी मदत होईल. त्यामध्ये नंबर एक, घर स्वच्छ ठेवा. घरात असलेली अस्वच्छता आणि घाण नकारात्मक ऊर्जेला आकर्षित करते. त्यामुळे आपले घर नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर घरात अनावश्यक वस्तू जमा करून ठेवू नका. घरात अनावश्यक अडगळ, रद्दी आजच बाहेर काढून फेका. नंबर दोन, दिवा लावा. दररोज संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा, जेणेकरून घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकेल. असे मानले जाते की संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावल्याने देवी लक्ष्मीचे आगमन होते. नंबर तीन, तोरण लावा. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचे तोरण बनवा आणि ते मुख्य प्रवेशद्वारावर लावा. तोरणामध्ये वापरलेली आंब्याची पाने ही ताजी आणि हिरवी असावी आणि कातरलेली असू नयेत, हे कटाक्षाने लक्षात ठेवा. नंबर चार, मिठाच्या पाण्याने फरशी पुसा. जर तुमच्या घरात दररोज निराशा वाटत असेल किंवा वारंवार संकटाचे वातावरण येत असेल तर त्यामागचे मुख्य कारण नकारात्मक ऊर्जा असू शकते. हीच नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी पाण्यामध्ये मीठ मिसळून फरशी पुसा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते.
नंबर पाच, सूर्याला अर्घ्य द्या. सूर्याला रोज अर्घ्य दिल्याने अर्थात जल अर्पण केल्याने कुंडलीत सूर्यग्रह बलवान होऊ शकतो. सूर्य हा ग्रह समाजातील मान आणि उच्च पदाशी संबंधित मानला जातो. त्यामुळे सूर्यदेव प्रसन्न झाले तर घरात सुख समृद्धी नांदते. नंबर सहा, तुळशीची पूजा करा. दररोज तुळशीजींना अर्घ्य अर्पण करा आणि सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर तुपाचा दिवा लावा. तुळशी माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. त्याचबरोबर शुक्रवारी व्रत पाळणे आणि लक्ष्मी सुमुक्ताचे पठण करणे आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळवून देऊ शकते. यामुळे घरात आर्थिक सुबत्ता येऊ शकते. जर तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये ह्या सहा गोष्टी केल्या तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नक्की येईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.